यानंतर या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी मी विनंती करतो शेतकरी संघटनेचे युवा नेते माननीय Rajabhau Kadam.
मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर, शेतीमालाला रास्त भाव मिळाला पाहिजे हा एक कलमी कार्यक्रम घेऊन शेतकरी संघटनेची 1980 साली स्थापना झाली आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक लुटीचं धोरण हे सरकार राबवत असतं. आणि हे सांगण्यासाठी सुद्धा बहुजन समाजातील माणूस त्यावेळेला त्या दशकामध्ये कोणी नव्हता आणि म्हणून आम्हाला दुर्दैवाने ते सुद्धा एका जोशाच्याच नेतृत्वाखाली त्या संघटनेमध्ये आम्हाला काम करावं लागलं. तिथं आम्हाला आमच्या हक्काची अधिकाराची लढाई लढावी लागली. मेश्राम साहेब, आपणास सांगू इच्छितो, मी बामसेफ या सामाजिक संघटनेच्या सोबत गेल्या 15 वर्षापासून आपले राज्यातील बऱ्यापैकी कार्यक्रम अटेंड करण्याचा प्रयत्न करत असतो. मी आता राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतो आणि हक्क अधिकाराची लढाई लढत असताना अनेक वेळा पोलीस केसेस झालेले आहेत, अनेक वेळा तुरुंगवास भोगलेला आहे. माझ्यावर आता 18 केसेस आहेत. वकील कुठला, कुठल्या कोर्टाचं समन्स काही कळत नाही, पण ज्या वेळेला हक्काची आणि अधिकाराची लढाई आपण लढत असतो त्यावेळेला हे सगळं गृहीत धरून चालायचं असतं. म्हणूनच मागच्या 2-4 दिवसात एक व्हॉट्सअपला सोशल मीडियावर मेसेज फिरतोय, साहेब, स्वातंत्र्य दाखल होतो, जेलमध्ये बसावं लागतं, मग स्वातंत्र्य कसलं? हा एक मोठा चर्चेचा विषय असू शकतो. आणि ज्या लोकांना या व्यवस्थेचं काही माहीत नाही ते लोक याला स्वातंत्र्य मानतात. अण्णाभाऊ साठेंनी स्वातंत्र्य म्हणजे तथाकथित स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी घोषणा केली होती की ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है, हा नारा दिला होता आणि मुंबईला प्रचंड मोर्चा त्यावेळेला काढला होता. म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं नाही हे सत्य आहे. वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण याच्यामध्ये 75 वर्ष गेलेली आहेत. ती जिल्हा परिषद आणि म्युनिसिपालिटीच्या शाळा बंद पडण्याच्या वाटेवर आहेत आज. आणि इथं या तत्कालीन पुढाऱ्यांच्या इंग्लिश मीडियमच्या शाळा सुरू आहेत. हा सगळा शिक्षणाचा धंदा आणि बाजार मांडलेला आहे, हे सगळं दिसतंय. म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं नाही. ओवळ सरांच्या माध्यमातून गेल्या आठवडाभरामध्ये या परिसरामध्ये प्रचार प्रसार जनजागृतीचं कामकाज सुरू आहे.
साहेब म्हणले, राजाभाऊ चुकून तुमचं नाव राहिलंय पत्रिकेत टाकायचं. म्हणलं मी नावासाठी काम करत नाही, मी कार्यक्रमाला नक्की येणार. भाषण करायला मिळालं तरी नाही मिळालं तरी चालेल, मी कार्यक्रमाला नक्की येणार, कारण मी मेसराम साहेबांच्या विचारधारेचा फॅन आहे आणि मेसराम साहेब कांशीराम साहेबांच्या विचारधारेचे फॅन आहेत. आता याच्यानंतर कोण येईल, काय येईल, काळे येईल, पांढरे येईल, कुणी येईल, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. साहेब, मी जरी स्वतंत्र संघटनेत काम करत असलो तरी खांद्याला खांदा लावून या सगळ्या युनिटला मी ताकदीने मदत केलेली आहे. मोठ्यापणाचा विषय नाही, मी फक्त 50 गुंठ्याचा शेतकरी आहे. गेल्या 15 वर्षात मी आपल्या संघटनेसाठी किमान 50-60 हजार रुपयाचं फंडिंग दिलं असेल या चोरांच्याकडे. छत्रपती क्रांती सेनेच्या माध्यमातून 19 फेब्रुवारीला शिवाजी चौकामध्ये डॉक्टर मगन ससाने आम्हाला त्यावेळेचे वक्ते लाभले होते. भयानक असं एकदम विचित्र चित्र झालं होतं तयार. त्याचा कार्यक्रमाचा आयोजक मी, संयोजक मी, फंडिंग गोळा करायला मी, त्यांच्याकडे पैसे दिले, त्याने गायब झाले आणि गुन्हे दाखल झाले आमच्यावर की दोन समाजामध्ये तेढ लावली वगैरे. नंतर मग ते मकरे साहेबांच्या सल्ल्याने त्या सगळ्या गोष्टी झाल्या. माझ्या संघटनेच्या, माझ्या कुटुंबाच्या माध्यमातून आपल्या बहुजनवादी चळवळीला ज्या ज्या ठिकाणी म्हणून आपले कार्यकर्ते पदाधिकारी मला हाक देतील, तन मन धनाने माझ्या पद्धतीने जेवढं जेवढं शक्य होईल तेवढं सगळं करण्याचा प्रयत्न करेल. आता जाता जाता एक शेवटचा मुद्दा, नागपूरच्या 3 दिवसाच्या अधिवेशनाला तिसऱ्या दिवशी राजू शेट्टींचं नियोजन केलं होतं, त्याची जबाबदारी मकरे साहेबांच्याकडे होती. दोन राष्ट्रीय स्तरावर काम करणारे नेते हा Rajabhau Kadam पाठीमागून आलेला, हे नेते जर एकत्र आणू शकतो, पुण्यामध्ये गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी मेसराम साहेब आणि राजू शेट्टी हे नेते एकत्र आणू शकतो, तर हा 100% मास लीडर आहे आणि हा लीडरशिप ह्याची डेव्हलप झालेली आहे आणि हा पुढे जाऊन आपल्याला अडचण ठरू शकतो. म्हणून यांनी मेसराम साहेबांच्या कार्यक्रमात मला साधी 2 मिनिटाची संधी दिली नाही. केसरी गार्डनला NRCच्या संदर्भामध्ये देशभर साहेब फिरत होते, जनजागृती रॅल्या चालू होत्या बहुजन क्रांती मोर्चाच्या माध्यमातून. मी साक्षीदार आहे, बऱ्याच ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये मी त्या ठिकाणी गेलेलो आहे, परंतु दुसऱ्याचं कष्ट उपसायचं आणि मलिदा मात्र ह्या लोकांनी ओढायचा, अशा प्रकारची वृत्ती आता थांबली पाहिजे, ती थांबणार आहे. त्यांनी मालक होण्याचा प्रयत्न केला, ते मालक नव्हते, ते मालक कधी होऊच शकत नाही. वन मॅन आर्मी मालक फक्त मेसराम साहेब. आज अशा प्रकारची आपल्या सर्वांना प्रेरणा मिळावी म्हणून मी या ट्युनिंगमध्ये बोलतोय आणि म्हणून मेसराम साहेब आप आगे बढ़ो, मेश्राम साहेब, आप आगे बढ़ो. भावनेच्या भरात जरी जास्त बोललो तरी तुम्हाला त्याच्यातून प्रेरणा मिळावी एवढाच साधा सरळ हेतू होता. धन्यवाद. जय मूलनिवासी, जय भारत, जय जवान, जय किसान.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.